जळगाव येथून 29 डिसेंबर रोजी रात्री 2 वाजेच्या सुमारास जम्मू काश्मीरच्या दिशेने निघालेली झेलम एक्सप्रेस जालंधरजवळ तब्बल 11 तास पडून होती. यामुळे प्रवाशांना मोठे हाल सहन करावे लागले. रेल्वेतील स्वच्छतागृहासह पिण्याचे पाणी संपले होते. लहान मुले आणि महिला प्रवाशांना मोठा त्रास सहन करावा लागत असून 11 तासानंतर झेलम एक्सप्रेस आता पठाणकोटच्या दिशेने रवाना झाली आहे. याबाबत जळगावच्या काही प्रवाशांनी व्हिडिओ बनवून पाठवले असून यासंदर्भातली माहिती आज दिनांक 31 डिसेंबर रोजी दुपारी 2 वाजता माध्यमांना दिली आहे. जळगावहून जम्मू काश्मीर जाणारे प्रवासी रेल्वेत अडकले असून जालंधरजवळ 11 तास रेल्वे थांबून होती. शेतकरी आंदोलनाचा फटका बसला असून पाणीही याप्रसंगी संपले आहे. रेल्वे प्रशासनाकडून मदत नाही. 11 तासानंतर झेलम एक्सप्रेस पठाणकोटच्या दिशेने रवाना झाली आहे.
तुम्ही
जळगाव महाराष्ट्रामधून आले, तर आम्हाला जम्मू काश्मीर जायचं, सर्व्हिसला आम्ही तिथे फौजमध्ये.
जम्मूला.
तर आम्ही सर सकाळच्या 6 वाजेपासून ट्रेन थांबली इथे जलिंदरमध्ये.
हं.
इथे आता आमचा रिपोर्ट आहे, आजचा 11 वाजेचा रिपोर्ट आहे आमचा. आम्ही केव्हा जाणार, काय जाणार, काही कोणी सांगू शकत नाही. ट्रेन केव्हा जाईल, काय जाईल, आणि कोणी अधिकारी पण बोलायला तयार नाही आहे. तर बघता आता काय होतं काय माहीत ना.
जेवणाची आणि पाण्याची सोय आहे का नाही आपल्याला इथे?
काही सुविधा नाही सर इथे, ना हॉटेल आहे ना काही आहे, पाण्याची पण सुविधा नाही. रेल्वेची परिस्थिती पूर्ण खराब झालेली आहे.
काय रिक्वेस्ट करणार तुम्ही सरकारला?
सरकारला आम्ही सांगणार आहे की बुवा आमच्या सामान्य जनतेला कशाला त्रास देत आहे. जे तुम्हाला बघायचं आहे ते तुम्ही तिथे जाऊन बघा, काय तुमचं आंदोलन कुठे चालू आहे.
पंजाब सरकारला तुमचं बोलणं.
पंजाब सरकारला सांगायचं आहे, सामान्य जनतेला त्रास होऊ राहिला इथं भरपूर ना.
पुणे लोहे गांव से हूँ और मैं आर्मी में सर्विस करता हूँ और मैं अभी जा रहा हूँ अपने छुट्टी काट कर अपने यूनिट में जा रहा हूँ और मैं यहाँ पर ट्रेन में फंसा हुआ हूँ और मैं बहुत परेशान हूँ।
किस वजह से फंसे हो आप ये ट्रेन में?
ये ट्रेन रुकी हुई है, आज पता नहीं क्या आंदोलन चल रहा है जिसकी वजह से बताया गया कि 7-8 घंटे अभी ट्रेन नहीं जाएगी और मैं ड्यूटी के लिए लेट हो रहा हूँ। मुझे बहुत एलर्जी हो रही है, बहुत दिमाग दर्द कर रहा है। मैं परेशान हूँ कि पता नहीं मैं ड्यूटी में अपने पहुँचूँगा नहीं पहुँचूँगा, मेरा नुकसान भी हो सकता है और खाने पीने की भी यहाँ कोई व्यवस्था नहीं है। इसलिए अगर मुझे खाने की तो चिंता नहीं है, लेकिन मुझे जाने की बहुत चिंता है। अगर मैं अपनी जगह पे नहीं पहुँचा सही टाइम पे ड्यूटी पे जाने पर, तो मुझे काफ़ी नुकसान हो सकता है।
ड्यूटी पे जाने की चिंता.